नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024साठी मिळणारे पीक विमा भरपाईची रक्कम वाढलेली आहे. ताज्या भरपाईच्या अहवालानुसार शेतकऱ्यांना 3175 कोटी रुपयांची विमा भरपाई आतापर्यंत निश्चित झाली आहे. विमा भरपाई निश्चित करण्याचं काम अजूनही सुरूच आहे. शेतकऱ्यांना आतापर्यंत निश्चित झालेल्या एकूण भरपाईपैकी तब्बल 1473 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. उरलेली भरपाई पुढील आठवडाभरात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं कृषी विभागानं सांगितलं आहे. आणि विशेष म्हणजे 3175 कोटी रुपये केवळ दोन ट्रिगर अंतर्गतच शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधूनच शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. आता काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई हे राज्य सरकारनं आपल्या वाट्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर जमा व्हायला सुरुवात होईल आणि ही रक्कम काढण्याचं म्हणजेच निश्चित करण्याचं काम देखील सुरू आहे. आता आपल्याला माहीतच आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागच्या 2 आठवड्यांपासून काही रक्कम व्हायला सुरुवात झाली आहे. आता राज्यभरातले काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा रक्कम जमा होते, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनही पैसे आलेले नाही आहेत. आता खरीप 2024मधील नेमकी विमा भरपाई किती आहे आणि ती कशी जमा होते याविषयी अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. आता कृषी विभागानं मागच्या 2-3 आठवड्यांपूर्वी जो अहवाल दिला होता त्या अहवालानुसार राज्यातील शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपये निश्चित झाले होते. त्यानंतर विमा भरपाईची रक्कम जिल्हा पातळीवर निश्चित करण्याचं काम सुरूच होतं. आता कृषी विभागानं जो ताजा अहवाल दिला त्या अहवालानुसार राज्यातील शेतकऱ्यांना खरीपासाठी आणि त्यातल्या त्यात दोन ट्रिगर अंतर्गत की ज्यामधून राज्य सरकारचा पहिला हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळणार आहे, ही रक्कम आता वाढलेली आहे. आता पीक विम्याच्या नियमानुसार राज्य सरकारनं आपल्या वाट्याचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना विमा भरपाई द्यायची असते असा नियम आहे. त्यानंतर काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई ही राज्य सरकारनं आपल्या वाट्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना द्यायचं असाही नियम आहे. आता राज्य सरकारनं आपल्या वाट्याचा पहिला हप्ता दिला आहे म्हणजे पीक विमा कंपन्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई निश्चित करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करत आहेत. आता जसजसं ही प्रक्रिया पुढे जाते तसतसं शेतकऱ्यांना निश्चित होणारी एकूण भरपाईची रक्कम देखील पुढे येते. आता कृषी विभागानं असं देखील सांगितलं की आता सध्याच्या ताज्या अहवालानुसार जी 3175 कोटी रुपयांची भरपाई निश्चित झाली आहे त्यामध्ये देखील काहीशी वाढ होऊ शकते. आता त्यानंतर जे दोन महत्त्वाचे ट्रिगर आहेत, काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई, याची रक्कम ही आणखीन वेगळी, ती नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राज्य सरकार जेव्हा आपल्या वाट्याचा आपल्या हिश्श्याचा दुसरा हप्ता विमा कंपन्यांना देईल तेव्हा जमा व्हायला सुरुवात होईल. आत्ता जी रक्कम जमा होते ती केवळ दोन ट्रिगर अंतर्गत असलेली नुकसान भरपाई जमा होते. आता या दोन ट्रिगर अंतर्गत म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना 3175 कोटी रुपये मिळणार आहेत.
आणि त्यापैकी आता 1473 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. मग आता या दोन ट्रिगर अंतर्गत नेमकी किती किती भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली आहे ते बघूयात. जसं सुरुवातीला सांगितलं, शेतकऱ्यांना आतापर्यंत एकूण 3175 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी सर्वाधिक 2467 कोटी रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर 708 कोटी रुपये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आत्ता जी काही भरपाई निश्चित झाली ती केवळ दोन ट्रिगर अंतर्गत झालेल्या नुकसानी अंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार आहे. उरलेल्या दोन ट्रिगर अंतर्गतची भरपाई ही राज्य सरकारनं आपल्या हिस्स्याचा दुसरा विमा हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. आणि विशेष म्हणजे या दोन ट्रिगर अंतर्गत म्हणजे काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई निश्चित करण्याचं काम सुरू आहे. ही आकडेवारी किंवा नुकसान भरपाईचा आकडा अजून पुढं आलेला नाही. आतापर्यंत केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत झालेल्या नुकसान भरपाईचा आकडा पुढं आलेला आहे, हे देखील लक्षात घ्यावं लागेल. आता शेतकऱ्यांना आतापर्यंत निश्चित झालेल्या 3175 कोटी रुपयांपैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1473 कोटी रुपये जमा झाले, तर उरलेले 1702 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढील आठवड्याभरात जमा होईल असं देखील कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. आता राज्यामध्ये ज्या काही 9 कंपन्यांनी पीक विमा योजनेमध्ये भाग घेतला होता आणि खरीप हंगाम 2024मध्ये या कंपन्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर केली आहे, त्या कंपन्यांनी देखील नुकसान भरपाई किती मंजूर झाली आहे, त्यापैकी या विमा कंपन्यांनी कोणत्या कंपनींनी किती विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली आणि किती विमा भरपाई आणखीन या कंपन्यांकडे पेंडिंग आहे याचा आढावा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊ. थोडक्यात काय तर 2 आठवड्यापूर्वी कृषी विभागानं जो अहवाल दिला होता त्या अहवालानुसार शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली होती. आता ताज्या अहवालानुसार ही आकडेवारी किंवा ही भरपाई आता 3175 कोटी रुपयांवर पोहोचली आहे. तसंच ही आकडेवारी म्हणजेच ही भरपाईची रक्कम आणखीन वाढू शकते असं देखील कृषी विभागाचं म्हणणं आहे. जिल्हा पातळीवर जसं नुकसानीची भरपाई निश्चित होते तशी तशी आकडेवारी पुढे येते आणि ही आकडेवारी आणखीन किमान म्हणजे दोन ट्रिगर अंतर्गत जी काही भरपाई मिळणार ती जर आपण पकडली तर आणखीन किमान 700 ते 800 कोटी रुपयांनी वाढू शकते असं देखील कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता एकंदरीतच पीक विम्याची भरपाई आपल्याला जे काही मिळते त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या खात्यावर आतापर्यंत पीक विम्याची भरपाई जमा झाली का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं तसंच विविध योजनांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.